पाकणी येथील सीना नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून त्यामुळं पूरस्थिती निर्माण झाली आहे.
पाकणी येथील सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली. पाण्याची पातळी वाढत असल्याकारणानं नदीपात्रातील पाणी नागरी वस्त्यांमध्ये शिरत आहे. त्यामुळं किमान दोनशे ते दोनशे पन्नास कुटुंबांचं स्थलांतर झालं. हे स्थलांतर पाकणी येथील श्री संत सयाजीराव बागडे महाराज आश्रमशाळा आणि श्री नरसिंह विद्यालय पाकणी या ठिकाणी करण्यात आलं असून पाकणीचे सरपंच बालाजी एलगुंडे आणि उपसरपंच विजय शिंदे यांच्यासह तरुण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित कुटुंबांना मदत करताना दिसून आले. पाकणी येथील सीना नदी पात्रातील पाण्याची पातळी सातत्यानं वाढत असल्यानं या ठिकाणी उत्तर सोलापूरचे तहसीलदार, कोंडी मंडल अधिकारी तसंच गाव कामगार तलाठी यांच्यासह उत्तर सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल चंदन शिवे बनकर, कोंडी बीटचे हेड कॉन्स्टेबल कोडक यांनी भेट दिली आणि नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन केलं. पाकणीचे सरपंच बालाजी एलगुंडे, उपसरपंच विजय शिंदे, ज्ञानोबा साखरे, पांडुरंग बेलभंडारे, बाळासाहेब एलगुंडे यांच्यासह पाकणीच्या युवकांनी पूरग्रस्तांची मदत केली. पाकणीचे पोलीस पाटील तुकाराम पाटील, महसूलचे कोतवाल दीपक चंदनशिवे, पाटबंधारे कर्मचारी लक्ष ठेवून आहेत.